ते करून मिळायला पाहिजे साहेब. आम्हाला पेन्शन मिळायला पाहिजे साहेब. आम्हाला पेन्शन मिळायला पाहिजे. आम्हाला पेन्शन नाही आहे आणि आम्हाला कोणत्या घराचं काम नाही आणि कोणता रोजगार नाही आणि त्याच्यामुळं आमची परिस्थिती अतिशय बिकट झाली आहे. आणि त्यातल्या त्यात बचत गटावरलं कर्ज माफ व्हायला पाहिजे साहेब. आम्ही म- रोजगार आहोत. आमचे महिला म, रोजी मंजुरी करून कर्ज अ, फेडत आहेत आणि आम्हाला त्याच्याबद्दल फार त्रास आहे. आम्हाला शासनानं ते कर्ज माफ करायला पाहिजे आणि काही अनुदान द्यायला पाहिजे. आणि म ह्या विशेष म्हणजे आता आमच्या घराचा प्रश्न अतिशय बिकट झालेला आहे. शासनानं आमच्या अ, पाहणी करायला पाहिजे. आणि गेल्या दोन हजार बावीसपासून मी एक आपल्याकडं अ, अर्ज करीत आहे. बावीसला अर्ज केला, तेवीसला अर्ज केला, चोवीसला अर्ज केला. शासनाचा अजून कोणी प्रतिनिधी आलेला नाही. तरी त्या आम्ही शा य- शा- शासनाला विनंती आहे की आमची आमच्या घराची पाहणी व्हावं, आमच्या घराच्या गायरानाचे पट्टे व्हावं, एवढी आमची विनंती आहे. आम्हाला पेन्शन मिळावं, आम्हाला लोन मिळावं, शासनाचं अ, बँकेचं लोन मिळावं. ते लोन देत नाहीत आम्हाला. ते फायनान्सवाले लोन देतात आणि आठ दिवसाला आमच्या दारात येऊन उभं टाकतात आणि आम्हाला त्या कोणत्याही मोलमजुरी करून त्यांचं पैसे आम्ही फेडत असतो. तर शासनानं आम्हाला पाच लाख रुपये बँकेचे मिळा मिळा मिळायला पाहिजे साहेब, अशी आमची मागणी आहे. आणि हे अतिशय आमचं घरात राहणं धोकादायक आहे. पाऊस चालू आहे आणि आमच्या पावसामध्ये जीवन धोक्यात आहे. शासनानं आमच्याकडे लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे साहेब.
वास्तव्यास कुठे राहता तुम्ही?
मी उस्माननगरला राहतो. उस्माननगर, हे, जैतापूर.
बुद्धविहाराचं नाव?
बुद्धविहाराचं नाव अ, नागवंश बुद्धविहार आहे.
मागण्या तुमच्या?
आता हेच आहेत मागण्या साहेब, आता सांगितलो ना मी.
घरकुल.
हां, घरकुलाच्या आणि गायरानाच्या, आम्हाला वीट भट्टी कामगाराला अ, पेन्शन मिळावं, ऊसतोड कामगाराला पेन्शन मिळावं आणि
शासनातर्फे लोन मंजूर व्हावं.
ल- हा, शासनातर्फे लोन मंजूर व्हावं आम्हाला. पेन या फायनान्सवाल्याचं लोन आहे साहेब आणि हप्त्याला येतात ते घरला आमच्या. आम्ही कोणतीही मोलमजुरी करून आम्ही त्यांचे पैसे फेडालो आणि शासनानं आम्हाला ते माफ करून अ, म- बचत गटावरलं कर्ज माफ व्हायला पाहिजे साहेब. आणि अतिशय कमी किमतीचे घरं आहेत आमचे आणि कुणाचेही कंप्लेंट नाहीत. तुम्ही येऊन प्रत्यक्ष पाहणी करा. प- पाहणी केल्याच्या नंतरच तुम्हाला समजेल. आता पाहणीच केली नाही तर कसं होईल तर?
उस्माननगरमध्ये कार्यकर्ते नाहीत काही? तुमच्यावर वेळ आली का?
हो, आमच्यावर वेळ आली.
बसायची?
हो, माझ्यावर वेळ आली.
का कार्यकर्ते नाही तिथं?
हा, कार्यकर्ते आहेत. आता ते आपण त्याला काय म्हणावं, त्याला कर म्हणून त्याने मनानं करायला पाहिजे. कोणी कार्यकर्ता तयार होईना, कोणी कार्यकर्ता तयार होत नाही साहेब.
त्यामुळे तुम्हाला यावं लागतं.
हो, मला यावं लागलं. म्हणजे मी अं, भंते असल्यामुळं दारोदार हिंडतो.
मग तुम्ही अं, लोकांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरले ना तुम्ही?
हो हो रस्त्यावर उतरलो.
मग लोकांनी तुमच्या पाठीमागं तर अं, यायला पाहिजे ना मग.
हो ना, हा. हो, यायला पाहिजे साहेब. आता ते सांगाले तर तुम्ही जा भंतेजी, आम्ही सया बिया देतो म्हणून म्हणले.
लोक का आले नाही?
काही धम्मदान दिले, ते घेऊन आलो. धम्मदान दिले त्याने. बरेच आलते इथं कार्यकर्ते, येऊन गेले.
कार्यकर्त्यांचे नाव सांगता का एक दोन?
त्या नाव म्हणजे लक्षात राहिलं नाही कोण, आम्ही विचारून घेत होतो. आता हो, यायचं घ्या की साहेब.